असा चिक्कूचा थंडगार मिल्कशेक पिल्यानंतर आपलं मनही शांत होईल आणि आपलं पोटही भरेल. तर तुम्ही इथे बघू शकता, छान असा आपला Tasty चिक्कूचा मिल्कशेक तयार झालेला आहे. अगदी करायला साधा सोपा आहे. घरच्या घरी अशा पद्धतीने आपण चिक्कूचा मिल्कशेक बनवू शकतो. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी चिक्कूचा मिल्कशेक बनवत आहे. तर इथे मी असे पिकलेले छान पिकलेले चिक्कू घेतलेले आहेत आणि बरोबर 4 चिक्कू घेतलेले आहेत. चिक्कू पिकले म्हणजे असे थोडेसे ब्राऊन कलरमध्ये होतात आणि जर कच्चे चिक्कू असतील ना तर हिरवे दिसतात. तर हे अगदी छान असे चिक्कू पिकलेले आहेत. तर मी काय करत आहे, सुरुवातीला याच्यातले बी काढून घेत आहे. आता उन्हाळा चालू झालेला आहे, त्याच्यामुळे थंडगार आपल्याला प्यायची इच्छा होते. तर आपण अशा पद्धतीने घरच्या घरी चिक्कू मिल्कशेक बनवू शकतो. सर्व चिक्कूमधील बिया मी काढून घेते आणि ते बघू शकता, अगदी छान असा हा चिक्कू पूर्णपणे आतपर्यंत पिकलेला आहे. आणि हा चिक्कू आहे ना तो घरच्या चिक्कूचा आहे आणि जे घरचे चिक्कू आहे ते अगदी गोड आहे, त्याच्यामुळे इथं याच्यामध्ये साखर टाकायचीही गरज नाही. तुम्ही जर विकतची चिक्कूचा मिल्कशेक बनवत असाल तर तुम्हाला साखर टाकायची असेल तरी साखर टाकू शकता. इथे मी सर्व चिक्कूमधील बिया काढून घेतलेले आहेत. आता मी हे चिक्कू आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ज्यूसर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही सर्व चिक्कू टाकून घेते. आता मी याच्यामध्ये थंड दूध ओतत आहे. हा मिल्कशेक आहे तो Tasty लागतो, त्याचबरोबर हेल्दीही असतो. याच्यामध्ये मी अजिबात साखर वापरणार नाही, त्याच्यामुळे अगदी हेल्दी असा तयार होतो. तर इथे मी दूधही ओतलेलं आहे. इथे मी भरपूर थंड दूध असलेलं ओतलेलं आहे, त्याच्यामुळे आता मी याच्यामध्ये बर्फ टाकणार नाही. तुम्हाला जर बर्फ टाकायचा असेल तर तुम्ही बर्फ टाकू शकता. आणि याच्यामध्ये मी साखरही टाकणार नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साखरही टाकू शकता. हे चिक्कू खूप गोड आहेत, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये साखर टाकणार नाही.
इथे मी 2 ग्लास घेतलेले आहेत आणि आता याच्यामध्ये हा बनवून घेतलेला चिकू मिल्कशेक सर्व करत आहे. इथे बघू शकता अगदी परफेक्ट आणि Tasty हेल्दी आपला चिकू मिल्कशेक तयार झालेला आहे. इथे मी थंडगार आणि हेल्दी असा चिक्कूचा मिल्कशेक बनवलेला आहे आणि इथे बघू शकता अगदी छान असा तयार झालेला आहे. तुम्हाला याच्यावरून थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तरी टाकू शकता. इथे मी अशाच पद्धतीने प्लेन 2 ग्लास भरून थंडगार मिल्कशेक बनवलेला आहे. तुम्हाला ही चिक्कू मिल्कशेकची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.